हॅलो गायज, मी आहे अश्विनी. खूप दिवसापासून ना ब्लॉग, मोठा व्लॉग बनवायचं होतं, पण ना मोठ्या व्लॉगमध्ये काय बोलायचं काही नाही, मला काही माहीत नाही, पण मी ट्राय करत आहे. माझ्या म- मनापासून कसं जमते तसं मी जमायले. तर आम्ही संध्याकाळी इथं हर्षू आणि मी ट्युशनमध्ये गेलो होतो. हर्षूला पिकअप केला. घ संध्याकाळी आल्यानंतर रूमही खूप विकळलेलं होतं. मग चांगलं रूम आवरून घ्यायचं होतं, आवरून घेतलं. आणि हर्षू हा माझा पाच वर्षाचा आहे. नाही, आता मार्चमध्ये त्याला चौथा कंप्लीट होऊन आता पाचवा लागणार आहे. आणि त्याला नवीन सायकलही देऊन दिले होते. सायकल घेतल्यानंतर इतकं खूप जास्त खुश झाला होता ना. तर इथं माझी ना मराठी काहीतरी चुकत आहे, काहीतरी नाही, खूपच जास्त चुकत आहे, कारण की मला आमच्या घरात इथे हिंदी बोलतात आणि माझे माहेरचे ते तेलुगू बोलतात. आणि मी मराठी शाळा शिकले आणि म्हणून मला मराठी खूप येत, मतलब जमते. पण आता लग्नानंतर म हिंदीच बोलत होते, पण इथं काहीतरी माझी मराठी चुकत असते. आम्ही राहते संभाजीनगरमध्ये. आणि इथं अजून काय बोलायचं, I have no idea, but me try करत आहे. आणि माझा हा फर्स्ट मोठा व्लॉग म्हणजे तेच आहे. आता मी ट्रा मी कसं जमलं तसं ब बोलते. तर मी तर रूम वगैरे आवरून घेते. मग संध्याकाळचं ज स्वयंपाकही करायचं होतं, पण आता सहा वाजले आणि हर्षूला पण घेऊन यायचं होतं. मग मग स्वतःपुरतं मग तर फक्त चहा करून घ्यायचा होता. आणि माझं ना दिवसात तीनदा मला बेड साफ करावा लागतो, कारण हर्षू ना बेडवरच जेवण करतो आणि त्याला खाली जेव म्हणलं ना तर कदाचित जेवतच नाही. मग रोज चदरी झटकून, मग रोजची रोजची मी चदरी धुवून घेते. धुतल्यानंतर रोजचं रोज नवीन चादर टाकते. आणि असं ना मला ना खूप आवडतं की नवीन चादर टाकून रोजची रोज, आणि फ्रेश वाटतं ना एकदम, चांगलं वेब येते. आणि टाकल्यानंतर रूम मस्त इतकं इतकं आनंद वाटतं मला ना. रूम चांगला असलं ना एकदम फ्रेश फील होतं. मी मिनी व्लॉग टाकत आहे, पण ना खूप गॅप झाला. एक महिना तर टाकलाच नव्हता. डिसेंबरमध्ये टाकला होता आणि पूर्ण जानेवारी तर एकही मिनी व्लॉग नाही टाकला. आता परत मी स्टार्ट करत, मग मोटिवेशन कमी झालं, कारण की ना व्ह्यूज खूप कमी येत होते आणि सबस्क्राईब्स वाढत नव्हते. म्हणलं एक मह मग हर्षूची पण तब्येत ठीक नव्हती, मग त्याला ॲडमिट केलं होतं. याच्यामध्ये ना मी व्लॉगिंग करायचं सोडूनच दिलं. म्हणलं आता जाऊन द्या. पण असं वाटतं काहीतरी चुकते, पण मी म्हणलं ठीक आहे, आता व्लॉगिंग परत एकदा चालू करू. मग व्लॉगिंग चालू करायचं ठरलं आणि आजचा मोठा व्लॉग टाकूया म्हणलं, माझं परिचय देण्याचं. तर मी तर सांगितलंच, माझं नाव अश्विनी आहे आणि मी राहते कुठे, संभाजीनगरमध्ये राहते. माझा मुलगा पाच वर्षाचा आहे, तो पण व्हिडिओमध्ये येणारच आहे. आहे तेच माझे हजबंड, ते पण त्यांना जास्त काही आवडत नाही की कॅमेरासमोर येऊन, पण ते म्हणतात तू कर, तू तुला जसं स जमतं ना तू तसं कर. म्हणलं ठीक आहे. त्यांचा सपोर्ट भेटला ना, अजून बाकींचं नाही भेटलं तर नाही भेटलं. पाहुण्यांचं काय आहे, ते बोलतच राहतात.
असं हे मस्त रूम आवरून घेतले. आमच्या माझ्या रूममध्ये ना दोन बेड आहेत आणि हॉलमध्येही दोन बेड, सोफा आहे, कारण की सामान आमच्या घरात खूप जास्त आहे आणि घर झालं छोटं. आणि असं आहे माझं रूम आणि छोटीशी गॅलरी आहे, मोठी नाही आहे. आणि असं आहे माझं बाहेरचं व्ह्यू. आणि मी थोडेफार ना झाडे आणलेले आहे आणि मला ना झाडेची खूप आवड आहे. मनी प्लांट आहे, ॲलोवेराचा आहे, कुबेरचा आहे आणि तुळशी पण आहे. पण ना दोन तुळशांना गेल्या वेळेस ना खूप सुकली होते म्हणून दोन अजून आणले. आणि संध्याकाळी मी डाळ भातच करणार होते, काही जास्त वेगळं करणार नव्हते. डाळ भात टाकले, डाळ पहिले शिजवून घेते. आम माझ्या आईकडे ना कसं होतं, डाळामध्ये पहिलेच टमाटे वगैरे टाकायचं होतं, पण इथं कसं आहे की टमाट्यांना एक डाळीचं शे पाच सहा सिट्या लागल्यानंतर नंतर टमाटे वगैरे आणि कढीपत्ता टाकतात. आणि आमच्या घरी पहिलं तर कढीपत्त्याचा तडका देतात, पण ह्याच्या यांच्या इथे असा असतो की कढीपत्त्याचा तडका देण्याच डाळामध्ये टाकतात उकडताना. पहिले डाळाला पाच सहा सिट्या लावून घ्यायचं, मग नंतर कढीपत्ता, मिरची टाकायचे. पण ना छान वाटतं. आणि लग्न झालं तर पाच वर्ष, पण इथलचं जेवण आता मला आवडायला लागलं. पहिले नवीन-नवीन मला कसं ना इथलचं जेवण आवडायचं नव्हतं, पण आता सवय झाली. आणि हर्षूला पण पण आता मी कसं की माझ्या आईकडं मी जाते ना, तो हर्षूला ना तिकडचं राहणपान आवडत आवडत नाही, कारण की तो लहानपणापासून इथंच होता. पाच वर्ष झाले की माझ्या आईकडे गेली नाही मी. कदाचित आता मी सुट्ट्या लागल्यानंतर जाऊनच माझ्या आईचं घरही तुम्हाला दाखवणार आहे. आणि डाळ टाकले आणि भेंडीची भाजी करायला सुचले होते, कारण की हर्षूला पण भेंडी खूप आवडत होती. आणि हर्षू इथं मला म्हणला की मला मम्मा दूध बिस्किट दे. म्हटलं ठीक आहे म्हणलं. तो मधामधात करत होता, पण मी ठीक आहे म्हणलं, दूध बिस्किट त्याला देते. त्याला दूध बिस्किट दिल्यानंतर मी माझं स्वयंपाकाचं मग तसं त्यांना आमच्या इथं ना रात्री बारा वाजता जेवण करतात. सगळ्यांच्या घरातनं अर्धी झोप झालेली असतात. आमच्या घरातनं बारा वाजता जेवतात आणि हे येतात एक वाजता. मला पाच ते दोन तीन वाज कसे पण वाजतात आणि सकाळी मला आठ वाजता उठावं लागतं, कारण की हर्षूचा शाळा असतो. झोप कसं ना होत नाही. दुपारी मी कितीही ट्राय केलं ना, मला झोप येत नाही, कारण की ना आमचं रोडवर घर आहे आणि ते रोडांचा इतका आवाज असतो ना, तुम्हाला काय सांगू, असं डोकं दुखून जातं. नवीन नवीन जेव्हा घर घेतलं होतं ना, मला बिलकुल आवडत नव्हतं, पण आता थोडंफार सवय झाली आहे, पण ॲडजस्ट करावाच लागतो. जसं बारा वाजले की बारा वाजून तर चार वाजेपर्यंत आवाज नसतो, मग नंतर चार वाजून सकाळच्या चार वाजेपासून परत आवाज सुरू होतो. असा असतो माझा हा दिवस. तुम्हाला वाटत असेल की माझं किचन किती घाण आहे, पण असं नाही की माझं किचन एव्हरी टाईम मस्त राहतं. आणि संध्याकाळी दुपारच्या जेवणानंतरचे हे थोडेसे भांडे होते ते घासलेले ते ठेवलेले होते. आता ह्या शाळेचा डब्बा असतो हर्षूचा, ठेवा लागतो, नाही तर सकाळी भेटतच नाही.
फ्रीजमध्ये बघितलं तर दुसरी कोणतीही भाजी नव्हती. मिया होते, पण मिया म्हणलं मला नाही आवडत. आणि हर्षू म्हणलं मला भेंडी, मी भेंडी धुवून घेतले होते. मग मोठे चिरले नव्हते, बारीकच चिरले होते. मग फक्त त्याला पहिले ना मीठ आणि हळद टाकून काढून घेते त्याच्यासाठी फक्त. आणि नंतर मी लाल तिखट आणि धनिया पावडर टाकते. मग त्याला मस्त फ्राय करून दिले. कढाईमध्ये तेल टाकून भेंडी जे धुवून घेतले ना, मी पहिले काय करते, कपड्याने सोक करून घेते. मग सोकल्यानंतर ना ते चिकट वगैरे राहत नाही. आणि इथं मीठ आणि हळद टाकून त्याला पहिले फ्राय करून मग पहिले हर्षूला काढून घ्यायचं असतं माझं, नाहीतर तो तिखट तर बिलकुल खाणार. त्याला भेंडी खूप आवडते. शाळेत टिफिनही त्याला देते मी. आणि तर माझी भेंडी उकळेपर्यंत माझा डाळही झाला होता. डाळामध्ये कांदा वगैरे कां सॉरी कांदा नाही, टमाटा, लाल मिरची ते सगळं टाकल्यानंतर, आज माझा फर्स्ट व्लॉग आहे म्हणून मी काहीतरी चुकत आहे, पण ॲडजस्ट करून घ्या. मोठा व्लॉग बनवायचा ना, मला काय बोलू काय नाही काहीच सुचतच नाही आहे, पण जो जमत आहे मी तेच बोलत आहे. आणि मला इतकं ना बोलण्याची सवय नाही, कारण की ना माझं माहेरचं भाषा वेगळी, इथलची भाषा वेगळी आहे आणि बोलणं इकडं वेगळं आहे. त्यांना असं कन्फ्युजन झालेली आहे मी भाषेमध्ये, पण ट्राय करायला. मग डाळी तयार झाली होते, टमाटर वगैरे कापून घेतले होते आणि डाळाला फ्राय करून पहिले हर्षूसाठी फिकी डाळ काढणं काढावं लागतं. आतापर्यंत मी त्याला त्याला ना लाल तिखट खाऊ घातलं नाही, पण आता पाच वर्ष कंप्लीट झाले की मी थोडं थोडं देते. मग याच्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकल्यानंतर याला पण सिटी वगैरे पाच तीन सिट्या, फक्त तीन सिट्या आता लावायची असते. पहिले तर मी पाच सहा सिट्या लावली आणि याच्यात नंतर सिटी लावायची तीन. इथं भेंडीही रेडी झाली होती. आज आमची ॲनिव्हर्सरी होती आणि ते म्हणले होते मी येता येता केक आणू. तसं ना माझा मूड सॉफ्ट गेला, कारण की पूर्ण दिवसच गेला. नंतर हे कामावरून आले होते, मग आम्ही दोघं केक आणले होते. केक कापायला घेतलं आणि हर्षू पण इथं उभा होता आणि हे कॅमेरामधून हसत होते, कारण तू हे काय करायली. म्हणलं काही नाही, फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. त्यांना माहीत नाही मी की यूट्यूबवर टाकणार आहे. त्यांनी एक ना मोमबत्ती आणली होती मॅजिकचं, पण ते चालूच नव्हतं होता. म्हणलं ठीक आहे. मग आम्ही असंच केक कापून घेतला होता आणि केक खाल्ला आणि सासू सासऱ्यांना पण दिले. सासू सासरे दाखवणार आहे, पण पुढं कसं त्यांना नवीन नवीन त्यांना कम्फर्टेबल नाही आहे म्हणून मी दाखवणार नाही. असो, असा होता माझा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अँड व्हिडिओ आला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि.